साधारण पंचावन्न वर्षांपूर्वीची गोष्ट आहे, जेव्हा मुंबईतल्या मेट्रो सिनेमा जवळच्या इमारतीत एकाच दिवशी चार जणांचा तब्बल एकशे त्रेचाळीस वेळा धारदार हत्यारानं भोसकून खून करण्यात आला होता, ज्यामुळे अख्खीच्या अख्खी मुंबईच हादरवून गेलेली होती. विशेष म्हणजे हा खून मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या जवळ असणाऱ्या इमारतीत झाल्यामुळे मारेकऱ्यांच्या मुसक्या आवळण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर होतं. पण मंडळी, एकाच दिवसात चार जणांचा खून करणारा हा मारेकरी कोणी साधासुधा माणूस नव्हता बरं, तो एक हुशार आणि चाणाक्ष माणूस होता. इतका की पोलिसांना आपल्यावरती संशय येऊ नये म्हणून त्यानं स्वतः आरोपीला पकडून देण्यासाठी पोलिसांना मदत करायचं ठरवलं. विशेष म्हणजे या मारेकरानं त्याच्यावरचे आरोप सिद्ध होऊन फाशीची शिक्षा घोषित झाल्यावर स्वतःची किडनी सुद्धा दान केलेली होती आणि ही किडनी महाराष्ट्रातील एका मोठ्या समाजसुधारकाला देण्यात आलेली आहे. नेमकं प्रकरण काय? चार जणांचा एकशे त्रेचाळीस वेळा खून करणाऱ्या मारेकऱ्याला पोलिसांनी कसं पकडलं होतं? दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तरच्या त्या रात्री नेमकं काय घडलं त्याचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तरचा तो दिवस होता ज्या दिवशी एकाच इमारतीत राहणाऱ्या चार जणांचा खून झाला. मुंबईच्या अगदी मधोमध असणाऱ्या धोबी तलाव परिसरात मेट्रो सिनेमाच्या शेजारी जहांगीर मॅन्शन इमारत होती. तसं बघायला गेलं तर पूर्ण इमारतच पारशी कुटुंबाची होती, कारण या इमारतीत राहणारे सगळेच्या सगळे पारशी समाजातले. याच पारशी लोकांपैकी मास्टर आडनावाच्या कुटुंबातील चार जणांचा त्या मारेकऱ्यानं धारदार शस्त्रानं सपासप वार करून खून केलेला होता. यात त्या मास्टर कुटुंबातील चौघांचे मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. या चौघांपैकी तिघ जण वयस्कर होते तर एक जण मध्यम वयाचा होता, ज्यामध्ये पासष्ट वर्षांचा नासरवांजी मास्टर, बहात्तर वर्षांची गेमाई मास्टर, ब्याऐंशी वर्षांचा दाराबशा सेठना आणि पंचावन्न वर्षांचा त्यांचा नोकर बावला अशी या चौघांची नावं होती. आता विचार करा, अगदी हाकेच्या अंतरावरती पोलीस आयुक्तालय असं असताना पण ही हत्या झाल्यानं सगळ्याच मुंबईत या हत्याकांडाची बरीच चर्चा व्हायला सुरुवात झाली. थोडक्यात सांगायचं तर या हत्येचं असं प्रकरण सगळ्या मुंबईलाच हादरवणारं ठरलं. भर मुंबईमध्ये पोलीस आयुक्तालयाच्या जवळ या हत्या झाल्यामुळे साहजिकच त्याला विशेष महत्त्व येऊ लागलं. चर्चा होऊ लागल्या, बातम्यांमध्ये हेडलाईन्स झाल्या. जामे जमशेद, मुंबई समाचार आणि इतर सर्वच वर्तमानपत्रांच्या मुख्य पानावर ही बातमी कित्येक दिवस छापून येत होती. त्यामुळे लोकांमध्ये भीती निर्माण व्हायला सुरुवात झाली. हळूहळू मुंबईच्या पारशी समाजात सुद्धा या हत्येच्या चर्चेनं वेग घेतलेला होता. आता आधीच पोलिसांवरती या प्रकरणाच्या तपासाचं आव्हान होतंच, त्यामुळे मुंबई सीआयडीचे अधिकारी व्ही व्ही वाकटकर यांच्या मार्गदर्शनाखाली तेव्हा सब इन्स्पेक्टर मीनू इराणी या प्रकरणाचा तपास करत होते. तपासात ज्या शस्त्रानं त्या चौघांची हत्या झाली ते शस्त्र चर्नी रोडला बेहरामजी जीजीभॉय इन्स्टिट्यूटच्या लॉनवरती सापडलेलं होतं.
आता शस्त्र तर सापडलं, पण मारेकऱ्यांपर्यंत कसं पोहोचायचं हे मोठं आव्हान पोलिसांसमोर होतं. त्यासाठी मुंबई पोलिसांनी त्यांच्या तपासाचा वेग वाढवला. गुन्हेगाराला चारही बाजूने घेरायला सुरुवात केली. तेव्हा एकाहत्तर साली आतासारखं सोशल मीडिया किंवा इंटरनेट क्रांती नव्हती, ज्यामुळे या अशा गुन्हेगारांचं जास्त फावलं गेलं. यात पोलिसांनी लोकांची मदत घ्यायचं ठरवलं. त्यासाठी लोकांना पोलिसांकडून आवाहन करण्यात आलं. यात बरीच लोक पोलिसांना मदत करण्यासाठी पुढे आली. यात तीस वर्षांचा Firoz Daruwala हा एक तरुण होता. आपण आधी म्हटल्याप्रमाणे Firoz Daruwala हा एक चाणाक्ष माणूस होता. त्यानं पोलिसांना आपल्यावर संशय येऊ नये म्हणून स्वतःला पोलिसांचा मित्र म्हणवून घ्यायला सुरुवात केली. फार चालाखीनं त्यानं त्या केसशी स्वतःला जोडून घेतलं. मुंबई पोलिसांच्या इतिहासाचा अभ्यास करणाऱ्या दीपक राव यांनी मुंबई पोलीस पुस्तकामध्ये ऐतिहासिक या खटल्याचं वर्णन केलेलं आहे. त्यानुसार Firoz Daruwala नेहमीच या मास्टर कुटुंबाकडे पैसे मागायला जायचा. त्या इमारतीत राहणारे पारशी कुटुंब त्याला अधूनमधून पैसे सुद्धा देत होते. पण एकदा त्यांनी काही कारणानं फिरोजला पैसे देण्यासाठी नकार दिला. आता नकार पचवता न आल्यामुळे डोक्यात तिडीक जाऊन Firoz Daruwala यानं त्या दिवशी त्या चौघांवर सपासप वार करून मारून टाकलं. दीपक राव यांनी त्यांच्या पुस्तकात सांगितल्याप्रमाणे फिरोज निवडणुकीला सुद्धा उभा राहिलेला होता. फिरोजने पोलिसांना मदतीचा हात पुढे केल्यानंतर त्यानं मी किती चांगला आहे हे दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्नही केलेला होता. यासाठी Firoz Daruwalaने वेगवेगळ्या मार्गांचा वापर केला. यात Firoz Daruwala यानं चक्क महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक सुद्धा लढवलेली होती आणि त्याचं निवडणूक चिन्ह काय होतं तर चक्क तराजू. यात त्यानं मंत्रालय किंवा मोठ्या नेत्यांच्या बैठकांमध्ये जाऊन आपली इमेज किती चांगली आहे असंही भासवण्याचा प्रयत्न केला. इथपर्यंत पोलिसांना त्याच्यावर कुठलाच संशय आलेला नव्हता. पण एके दिवशी अचानक Firoz Daruwalaच्या वागण्यावर मीनू इराणी आणि त्यांच्या पोलीस साथीदारांना संशय आला. त्यासाठी त्यांनी जहांगीर मॅन्शन खाली असलेल्या एका सिगारेट विक्रेत्याकडे त्यांची चौकशी केली. तेव्हा त्या सिगारेट विक्रेत्याने एक उंचपुरा माणूस या इमारतीमध्ये सतत येतो आणि नेहमी आपल्याकडे सिगारेट घेतो असं सांगितलं. तसेच आपल्याकडे नेहमी मोठ्या रकमेच्या नोटा असतात असंही त्यानं पोलिसांना सांगितलेलं. यानंतर पोलिसांचा फिरोजवरचा संशय आणखीनच बळावला. पोलिसांनी फिरोजला पोलिसी खाक्या दाखवत त्याची कसून चौकशी सुरू केली. यात त्यानं त्या दिवशी आपण स्टॉक एक्सचेंजमध्ये होतो असं सांगितलं, पण तिथलं रेकॉर्ड तपासल्यानंतर तो खोटं बोलत होता हे पोलिसांच्या लक्षात आलं आणि म्हणूनच पोलिसांनी त्याच्या बायकोकडे सुद्धा त्याची चौकशी केली. त्याच्या राहणीमानाचा अंदाज आणि त्याच्या वागण्यातला खोटेपणा तोपर्यंत पोलिसांना चांगलाच कळालेला होता. त्यासाठी पोलिसांनी शक्कल लढवली. मुंबई पोलिसांनी त्याला थोडा वेळ दिला, त्याला गाफील केलं, पण दुसरीकडे त्याची चौकशी मात्र सुरूच ठेवली.
काही केल्या पोलिसांना त्याच्या विरोधात भक्कम पुरावा मिळत नव्हता आणि त्यामुळेच पोलिसांनी त्याला पुन्हा एकदा ताब्यात घेतलं आणि एक कानशिलात लावून दिली. आता कानशिलात बसल्यावर तो पोपटासारखा खरं बोलू लागला आणि त्यानं गुन्हा कबूल केला. पुढे त्याला अटक झाली. कहर म्हणजे त्याला अटक केल्यानंतर सुद्धा त्याने सीआयडीचे डीसीपी रमाकांत कुलकर्णी यांना दिवाळीचं ग्रीटिंग कार्ड पाठवलेलं होतं. दरम्यान Firoz Daruwala विरोधात खटला सुरू झाला. त्याच्या वतीनं एम बी मिस्त्री आणि त्याच्या विरोधात पी आर वकील यांनी खटला लढवला. फिरोजला सेशन्स कोर्टाने फाशीची शिक्षा सुनावली. शिक्षा झाल्यानंतर आपण किती चांगल्या स्वभावाचे आहोत हे दाखवण्याचा त्यानं तिथंही शेवटपर्यंत प्रयत्न केला. याचं एक उदाहरण द्यायचं झालं तर त्यानं त्याची किडनी दान केलेली होती. ही किडनी प्रसिद्ध समाजसेवक हमीद दलवाई यांना देण्यात आलेली. मंडळी, ही होती Firoz Daruwala आणि त्यानं केलेल्या त्या चार हत्याकांडाची गोष्ट. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.